मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारच्याच विरोधात दंड थोपटले आहे. सरकारनं काढलेल्या मराठा जीआरच्या विरोधामध्ये ओबीसी नेत्यांना एकत्र घेऊन आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करून भुजबळ येत्या 2 ते 3 दिवसात मुंबई उच्च न्यायालयात या मराठा जीआरला आव्हान देणार आहे. भुजबळांना ना अजित पवार आवरू शकतात ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ओबीसी भूमिकेवर भुजबळ गेल्या अनेक वर्षांपासून आपली लढाई लढतायत आणि सरकारमध्ये मंत्री असून सुद्धा भुजबळ सरकारच्याच विरोधात का जात आहेत आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आंदोलनानंतर पहिल्यांदा पाऊल ठेवलं, त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं, पण तिथे सुद्धा त्यांनी राज्य सरकारला एक मोठा इशारा दिला. मुंबई उच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर याचे तीव्र पडसाद मराठा आणि ओबीसी समाजामध्ये उमटणारच आहेत. काय राजकीय घडामोडी साधारणतः येत्या काही दिवसामध्ये घडू शकतात पाहूया. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra या तुमच्या लोकप्रिय डिजिटल चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मराठा आंदोलन, ओबीसींचं उपोषण, राजकीय सगळ्या घडामोडी आणि याचं थेट आणि वास्तव चित्रण आम्ही मैदानात तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. गणेश उत्सव संपला, गणेशाचं विसर्जन झालं आणि या विसर्जनानंतर छगन भुजबळ अधिक आक्रमक झाले. गणेशोत्सवाच्या काळामध्ये, सुरुवातीच्या काळामध्ये मनोज जरांगे यांचं मुंबईत आंदोलन सुरू होतं, त्यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा संपला, निकाली निघाला, कारण त्यांना 10% आरक्षण राज्य सरकारनं यापूर्वीच दिलं असं सांगून या मराठा आंदोलनाला जास्त काही चिथावणी देण्याचा प्रयत्न केला नाही आपल्या विधानाने. पण विसर्जन झालं आणि त्यापूर्वी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जीआरही निघाला आणि आता भुजबळांच्या हे लक्षात आलेलं आहे, कदाचित पूर्वी आलं असेल, की हळूहळू नाही म्हणता म्हणता ओबीसी आरक्षणावर या जीआरमुळे टाच येणार आहे. हैदराबाद गॅझेटियर लागू केल्यानंतर मराठवाड्यातल्या बहुतांश मराठ्यांना ओबीसी मध्ये सामील करून घ्यावं लागणार आहे, कारण थेट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रच सक्षम अधिकाऱ्याला द्यावं लागणार आहे. भुजबळांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या विरोधामध्ये मोहीम सुरू केली. ओबीसी नेत्यांचं डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वामध्ये साखळी उपोषण विदर्भामध्ये नागपुरात सुरू होतं, त्यावेळी अनेक भाजपच्या नेत्यांनी त्यांच्या भेटीगाठी घेतली. याचं कारण असं की ओबीसी मतदारांना आणि ओबीसी समाजाला अजिबात अवेरून चालणार नाहीये भाजपला, कारण भाजपसाठी तो मोठा मतदार वर्ग आहे मोठ्या प्रमाणात, ज्यांनी त्यांना कायम त्यांची पाठराखण केली आहे, त्यांना मदत केली आहे भाजपला. म्हणून मुख्यमंत्री एकदा असं म्हणाले होते की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे आणि ते वास्तविक आहे. असं सगळं सुरू असताना एकीकडे भुजबळ ओबीसी समाजासाठी कायदेशीर लढाई लढण्याच्या तयारीत आहे आणि त्याची संपूर्ण जबाबदारी कायदेशीर लढाईची ही आपले पुतणे समीर भुजबळांवर दिली असल्याची आमच्याकडे माहिती आली आहे. आता हे सगळं असं सुरू असताना भाजपसाठी सुद्धा ओबीसी दुखावू नये म्हणून त्यांनी थेट सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आपली कोणतीही सकारात्मक पावलं टाकली नाही. याचा अर्थ स्पष्ट होता की ओबीसींना, मराठ्यांना ओबीसीतून सरसकट आरक्षण देता येणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ही यापूर्वी सुद्धा काही लोकांनी घेतली आणि एकनाथ शिंदे यांनी घेतली, जे उपमुख्यमंत्री आहेत. मग वेगळी कुठली पद्धत वापरता येईल जेणेकरून मराठा समाजातला हा जो संताप आहे, जो उद्रेक आपल्याला दिसला मुंबईमध्ये आणि इतरत्र, तो शांत करण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर ची जी काही मागणी होती इतर मागण्यांसोबत, ती राज्य सरकारनं मान्य केली आणि मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे प्रमुख असलेले, अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यासाठी पुढाकार घेतला आणि मनोज जरांगे यांचा कॉन्फिडन्स गेन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा विश्वास हा मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये संवाद सुरू झाला. मराठा जीआर लागू करण्याचा आश्वासन दिलं गेलं, नव्हे तो काढला गेला आणि हे आंदोलन संपलं. मनोज जरांगे रुग्णालयात भरती झाले छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आज ते अंतरवाली सराटीमध्ये गेले. भुजबळांची सर्व विधानं बारकाईनं जरांगे ऐकतात आणि त्यावर भाष्यही करतात. अंतरवाली सराटीतनं त्यांनी मराठा समाजाला संबोधित करताना जी विधानं केली ती अत्यंत महत्वाची आहे. आता मनोज जरांगे यांच्या पुढे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक तर भुजबळांवर सातत्यानं त्यांच्या आरोपांना उत्तर देणं, तिकडे मराठा आरक्षणाचे अभ्यासक आणि समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी सरळ सरळ मराठा समाजाला फसवणारा हा जीआर असल्याचं म्हटलं आहे आणि त्यांनी एक वेगळी मोहीम सुरू केलेली आहे माध्यमातून विधानं देऊन. एकीकडे मराठा समाजातलेच अभ्यासक आणि त्यांच्या सोबतीला असणारे काही लोक यांनी थेट म्हणजे ॲडव्होकेट योगेश केदार जे मनोज जरांगे यांच्या सोबत आंदोलनामध्ये होते, त्यांनी सुद्धा मनोज जरांगेंचा विरोध केलेला आहे मराठा समाजाच्या हितासाठी. एकीकडे या सगळ्या अभ्यासकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा, आपला विरोध करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा, तुम्ही माझ्यावरचा दाखवलेला विश्वास अजिबात ढळू देऊ नका असं वारंवार जरांगे यांना सांगावं लागतंय. याचं कारण असं की मनोज जरांगे यांच्या समोर हा GR निघाल्यानंतर सुद्धा अनेक अडचणी आहेत. 17 सप्टेंबर रोजी मराठवाड्याचा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्या अगोदर राज्य सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावी, अन्यथा आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल असं ते म्हणतायत. म्हणताना ते जरूर म्हणतात की राज्य सरकारला ही धमकी नाही, ही सूचना आहे. पण त्यांची वाक्य नीट पाहिली, जी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आणि नंतर अंतरवाली सराटीमधून त्यांनी संबोधन केलं त्यावेळी सुद्धा ती थेट थेट राज्य सरकारला इशारा देणारी आहे. राज्य सरकारनं आम्हाला फसवू नये, अन्यथा फार अवघड होईल. राज्य सरकारला मराठा समाजाचा संताप हँडल करता येणार नाही, त्यांचा रोष पत्करावा लागेल आणि मराठा समाज हा भडकून उठेल, अशा पद्धतीचं त्यांचं अंतरवाली सराटीतनं या त्यांच्या गावातनं विधान सोमवारच्या दिवसाचं दुपारचं होतं. याचं कारण त्यांना हे लक्षात आलेलं आहे की आता राज्यात ओबीसी नेते हे आक्रमक झाले आणि ओबीसी नेत्यांना मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू नये अशीच त्यांची इच्छा आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा जो एकंदरीत व्हॉल्यूम आहे तो कमी होणार आहे मराठ्यांमुळे, याची जाणीव सुद्धा मनोज जरांगे यांना पूर्णपणे आहे. पण तरी सुद्धा त्यांना ओबीसीतूनच आरक्षण संपूर्ण मराठवाड्यातल्या मराठा समाजाला मी मिळवून देईल असं ते वारंवार म्हणतायत. एक प्रकारे मनोज जरांगे यांची ही कोंडी झाली असं आपण समजू शकतो, पण आता ते अत्यंत आत्मविश्वासानं मराठा समाजासमोर जात आहेत. भले त्यांच्याच समाजातले त्यांच्या सोबत असणारे अभ्यासक हे सातत्यानं सांगतायत की मराठा समाजाची या GRनं फसवणूक केली आहे आणि त्यामुळे त्यांना या अभ्यासकांचे आरोप परतावून लावता येत नाही, कारण ते टेक्निकली बोलण्याचा प्रयत्न करतायत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर याचिका दाखल करणारे, सातत्यानं या आंदोलनात सहभागी होणारे मनोज लाखे पाटील सुद्धा, माफ करा, संजय लाखे पाटील सुद्धा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं जरांगेंच्या विरोधात, त्यांच्या भूमिकेच्या विरोधात बोलतायत की त्यांना कायद्यातल्या या सगळ्या बारकाव्यांचा अजिबात अभ्यास नाही आणि म्हणून मनोज जरांगे यांनी हा GR अभ्यासकांकडे सोपवला, पण काही अभ्यासकांनी विरोध केला, ज्यात ॲडव्होकेट योगेश केदार आहे, पण त्यांचं म्हणणं अजिबात त्यांनी ऐकून न घेता हा GR Maratha समाजासाठी योग्य असं सांगत त्यांनी राज्य सरकारचा हा GR स्वीकारला. एकीकडे मराठा समाजातनच अशा प्रकारचा एक आवाज सातत्यानं माध्यमातून समाजातून मोठा होत असताना आणि तो मनोज जरांगे यांच्या विरोधात जात असताना आणि दुसरीकडे राज्य सरकारकडून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र इतक्या लवकर मिळणार नाही हीच शक्यता जास्त वाटत असताना मनोज जरांगे हळूहळू आपली भाषा आक्रमक करत नेतील आणि त्यासाठी जंगी स्वागत अंतरवाली सराटीतनं झालंच आणि या GR मधनं मराठा समाजाचं भलं होईल हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये ओबीसी नेत्यांच्या विरोधात असलेली आपली भूमिका, मराठा समाजातलं जे काही अंतर्गत विरोध आहे मनोज जरांगे यांना, त्याबद्दल सुद्धा ते सातत्यानं बोलत आहेत. एकीकडे भुजबळांची लढाई, दुसरीकडे मनोज जरांगे यांची स्वतःच्या समाजासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी सुरू असलेली लढाई ही खूप महत्वाची महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि समाजकारणासाठी झालेली आहे. यापूर्वी मनोज जरांगे यांना कुणीही विरोध केला नव्हता. या वाशीतनं जेव्हा मराठे परत गेले होते आपापल्या गावी, तेव्हा सुद्धा त्यांच्यावर इतकी टीका झाली नव्हती जी आत्ताच्या घडीला आझाद मैदानात आंदोलन करताना आणि GR ला होकार भरताना त्यांच्यावर झाली आहे. त्यामुळे जरांगे यांच्यासमोर हे प्रचंड मोठं आव्हान आहे आणि राज्य सरकारच्या विरोधात आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात मनोज जरांगे ज्या आक्रमक पद्धतीनं त्यावेळी बोलत होते आणि तरी सुद्धा अत्यंत संयमित पद्धतीने सरकारनं, विखे पाटलांनी आणि मुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन GR काढून परतवून लावलं आणि नंतरचे गणेशोत्सवाचे दिवस मुंबईतले हे नीट कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलिसांना आणि महापालिकांना हाताळता आले, हेही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पण सरकारच्या मनामध्ये निश्चितपणे मनोज जरांगे यांच्या संदर्भात अडी असणार. इतक्या लवकर कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करून त्यांना ते देणार नाही, कारण त्यासाठी समिती नेमावी लागेल, सक्षम अधिकाऱ्याची नेमणूक करावी लागेल, माणसं नेमावी लागते. इतक्या वेगानं, जितक्या वेगानं GR काढला गेला मराठ्यांसाठी, समाजासाठी, तितक्याच वेगानं प्रशासनिक पातळीवरची ही जी काही मुवमेंट आहे, कारवाई आहे, ती सरकार करेल का यावर आता तरी प्रश्नचिन्ह उमटलेलं आहे. आणि याची जाणीव भुजबळांना आहे, ओबीसी नेत्यांना आहे, शिवाय मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांना आणि मनोज जरांगेंना सुद्धा आहे. त्यामुळे ते राज्य सरकारवर सातत्यानं प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून दबाव वाढवण्याचा प्रयत्न करतील आणि नवे नवे इशारे देत राहतील. हे सगळं सुरू असताना छगन भुजबळांनी जी राज्य सरकारच्या विरोधामध्ये जी भूमिका मांडली आहे ती मुळात आपल्या समाजाच्या हितासाठी मांडली आहे, भले ते मंत्री असतील. जेव्हा ते मंत्री नव्हते तेव्हा आपण त्यांचं त्यांची अस्वस्थता आपण पाहिली आहे. नागपूरच्या मंत्रिमंडळ शपथविधीच्या वेळेला जेव्हा भुजबळांचं नाव त्यात नव्हतं तेव्हा अजित पवारांना सांभाळणं फार अजित भुजबळांना कठीण होऊन गेलं होतं आणि रुसून ते तिथून निघून गेले होते. आणि त्यानंतर अजित पवारांच्या क्या हुआ तेरा वादा असं म्हणत त्यांनी अजित पवारांच्या विरोधातच जाहीरपणे आपली भूमिका मांडली होती. आणि नंतर धनंजय मुंडे यांची जेव्हा मंत्रिमंडळात हकालपट्टी करण्यात आली त्यावेळी त्यांच्या जागी भुजबळांना आणलं गेलं आणि तेव्हा ते अत्यंत आनंदी आणि खुश झाले. त्यामुळे सत्तेसाठी ते सुद्धा किती उत्सुक होते आणि त्यासाठी त्यांचा आदळ आपट सगळा हा सुरू होता का त्यापूर्वीचा, असंही विचारलं गेलं आणि त्यात तथ्य नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून ते सत्तेतच आहे. असं सगळं असताना सुद्धा या ओबीसीच्या मुद्द्याहून राज्य सरकारच्या विरोधात दंड थोपटताना ते आपलं मंत्रिपद घालून बसतील का? तर असं नाही, कारण ओबीसीच्या हितासाठी ते लढतायत. सरळ सरळ थेट त्यात भाजपचाही फायदा आहे. त्यामुळे भाजप काही भुजबळांच्या विरोधामध्ये काही कुठलीही आतताईपणे भूमिका घेणार नाही. भुजबळांची लढाई ही भाजपच्या पथ्यावरच पडणार आहे, कारण ओबीसी हा भाजपचा डीएनए. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्ही आमचं NavaRashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की ते तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये महाराष्ट्र स्तरावरच्या समाजातल्या वेगवेगळ्या घटकातनं सातत्यानं बातम्या या ब्रॉडकास्ट होत असतात, प्रकाशित होत असतात. तुम्हाला या आमच्या चॅनलवरती त्या बातम्या तुम्हाला ऐकता येईल, वाचता येईल, पाहता येईल. आणि त्यासाठी या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन तिथे तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या बातम्यांचे नोटिफिकेशन, तुमच्या आवडीच्या बातम्यांचे नोटिफिकेशन तुमच्या तुमच्या भागातले हे सातत्यानं तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला आम्हाला या चॅनलसोबत जोडून घेता येईल. खूप धन्यवाद, नमस्कार.